नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही कोकणकर. तर पाठचं डेकोरेशन बघून तुम्हाला आयडिया आली असेल की बर्थडे आहे. तर माझ्या मिस्टरांचा आज वाढदिवस आहे. सो डेकोरेशन सगळी तयारी आम्ही केलेली आहे. जेवणाचा पण मेन्यू आहे. सो कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. तर इथे मी केक कॅफेमधून त्यांचा आवडता फ्लेवर मागवला होता, रसमलाई फ्लेवर. त्यांच्यासाठी ॲक्च्युली हे सगळं सरप्राईज होतं. ते कामावर गेले होते सकाळी. घरी आल्यानंतर त्यांना डेकोरेशन, त्यांनी मी ऑलरेडी डेकोरेशन करून ठेवलं होतं आणि इन्व्हाइट केलं होतं बरेच जणांना, पण सो कोणाचे काही प्रॉब्लेम, कोण कोण, आणि मी let सांगितलं होतं यायला 8:30 नंतर, कारण की हे 8 वाजता येणार होते. सो केक वगैरे सगळं रेडी करून मग त्यांना ओवाळायची तयारी करून घेतली मी. तर <clears throat> आमच्या डोंबिवलीवरून मावशी आल्या होत्या. त्यांच्या बड्डेसाठी मी त्यांना कॉल केला तर त्या बोलल्या मी येते म्हणून. तर मावशी आल्या होत्या, ते समोर उभे आहेत ते काका आहेत आमचे. हो, मावशीने आमच्या पहिलं ओवाळून घेतलं. मी व्हिडिओ चालू व्हिडिओमध्येच मी फोटो क्लिक करत होते. सो मी त्यांना सांगितलं इकडे बघा, तर काका मला बोलतायत की अगं मी पण येतोय तुमच्या फोटोत. म्हणलं ठीक आहे या, त्यात काय, व्हिडिओच करते मी. सो मी ओवाळलं त्यांना, ओवाळत होते, हळद कुंकू लावलं, मग तांदूळ लावले, म्हणजे स्वीट होतं ते पण स्वीट आमच्या मावशीनेच आणली होती, बर्फी आणली होती. ते बर्फी त्यांना भरवली. तर काका बोलले अरे हसा, हसतच नाही आहे तुम्ही. मग आम्ही दोघं इथे हसलो, ओवाळून घेतलं मी त्यांना. त्याच्यानंतर ओवाळता ओवाळताच फोटो सेशन चालूच होतं.
तर इथे असं सगळे एक हसी मजाक चालू होती, सगळ्यांची एकमेकाला चिडवाचिडवी चालू होती. व्हिडिओ रेकॉर्डिंग आमचा किरण करत होता, तर किरण बोलत होता की तुझं यूट्यूब चॅनल मी बघितलं आहे, लाईक केलं आहे, सबस्क्राईब केलं आहे. तुम्ही पण केलं नसेल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा ऋषी आमच्या मावशींचा मुलगा आहे, त्यांनी ह्यांच्यासाठी मावशी काका आणि ऋषी तिघांनी मिळून ह्यांच्यासाठी एक गिफ्ट आणलं होतं छानसं. सो गिफ्ट दिलं, फोटो काढलं. मग काका लगेच म्हटले आता ते बॉक्स पण ओपन कर, अनबॉक्सिंग कर गिफ्ट, बघ तुला आवडतं आहे का. तर अनबॉक्सिंग केलं गिफ्ट, तर त्यातून निघाला हे छान असं शर्ट निघालं आहे, त्यातून ग्रीन कलरचं शर्ट आहे. तर हे शर्ट स्वप्नीलला खूप आवडलं, त्याने ओपन करून बघितलं. त्याच्या ओपन केलं शर्ट तर काकांची लगेच डिमांड होती की आता आम्हाला तू घालून दाखव शर्ट. तर हे बोलले काका थोड्या वेळाने घालतो शर्ट. हे जे शर्ट त्यांनी वेअर केले ते माझ्या पप्पांनी त्यांना बड्डे गिफ्ट म्हणून घेतलं. जे आम्ही काल शॉपिंगसाठी डीमार्टमध्ये गेलो होतो, म्हणजे वाशीला आम्ही मिनी मार्केटला बघायला गेलो तर आम्हाला तिथे काही मिळालंच नाही मेन्सवेअर. तर तिथून मग आम्ही पाऊस पण पडत होता, झुडिओमध्ये जायचं ठरवलं तर नाही, कोपरखैरण्याला पण शॉप्समध्ये बघवतो पण मोस्टली शॉप्स क्लोज व्हायला आले होते. माझ्या पप्पांनी सांगितलं की त्यांना कपडे घे तू जाऊन, तर त्यांनी पण जाऊन डीमार्टमध्ये मग त्यांना हे आवडलं. ॲक्च्युली दिसतंय व्हिडिओमध्ये प्लेन दिसतंय पण त्याचे थोडंसं प्रिंटेड आहे. तर हे आणि अजून एक दुसरं शर्ट, असे दोन शर्ट त्यांनी घेतले काल त्यांची बड्डेची शॉपिंग. फ्रेंड्सना त्यांनी पार्टी वगैरे असं काय ते केलं सेलिब्रेशन, त्यांच्या कंपनीत पण सेलिब्रेशन केलं. तर मंडळी हे आलेले आहे तिथं चिक्क्या पिल्ल्या म्हणजे शिवम आणि सोहम ह्यांची इथं एंट्री झाली आहे. तर सगळे इथं हाय करतायत. हा आहे सोहम, पाटी आहे शिवम, तिकडे त्याच्या बाजूला बसलाय तो आयान, ती भार्गवी, मधुरा, सोनू इथं उभी होती. ते व्हिडिओ तिकडे कॅमेरा फिरला तर सोनू लगेच या बाजूला गेली. सो पोरं खूप एक्सायटेड होती, हाय हॅलो करत होते ते, पण आपण व्हॉइस म्यूट केला आहे. तो इथं मग मी म्हटलं चला आता सगळ्यांचं भरवून तर झालं आहे, मग केक तोपर्यंत लगेच आतमध्ये घेऊन पोरांना देते, म्हणजे ते केक वगैरे खाऊन जेवून लगेच निघतील. तर आमचा व्हिडिओ मॅन म्हणला अगं मला तरी फोटो काढू द्या बड्डे बॉयसोबत. मग लगेच मी कॅमेरा हातात घेतला, त्याला बोलली जा तू फोटो काढ.
तर तो तिकडे शिफ्ट झाला, तोपर्यंत व्हिडिओ चालूच राहिला. तर हा आहे आमचा किरण, ज्याने इतका सगळा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. सगळे जे मुमेंट आहेत मेमोरेबल ते आणि सगळे कॅप्चर केले. सो thank you किरण. आणि ते किरणचा फोटो क्लिक करत होते. फोटो क्लिक करून झालं, त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, तर तो नाही थांबला. त्याचं थोडंसं काम होतं, सो तो गेला. त्याला पण केक खूप आवडला आहे, त्याच्या रिॲक्शनवरून बघा, कळेलच तुम्हाला. तर मग नंतर केक आतमध्ये घेऊन गेलो, केक कट करून पोरांना द्यायला सुरू झालं. इथे या लोकांना केक शेअर केला.
आणि हा गंमत बघत होता. भावाला मारतो म्हणून.
फरसाण आणला होता मी थोडासा आणि चॉकलेट्स टाकले होते. जेवणाच्या मेन्यूमध्ये गेलो तर चिकनचा रस्सा आणि भात.
काका, कसं झालंय जेवण?
काकांना विचारलं, काका कसं झालं आहे? काका बोलले छान झालं आहे. यात हे आले, ह्यांना पण विचारलं, त्यांच्या पायाचा थोडा प्रॉब्लेम आहे ॲक्सिडेंट झाल्यामुळे, तर ते वरतीच बसले होते बेडवरती.
रस्सा कसा झाला?
त्यांना पण विचारलं जेवण कसं झालं आहे. त्यांना विचारलं स्वप्नील कसं झालं आहे रस्सा, तर ही होती स्वप्नीलची रिॲक्शन, छान झालं आहे म्हणून. नवीन असाल चॅनलवरती तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.